नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे सर्व व्हिडिओ, माहिती, त्याचबरोबर न्यूज किंवा बातम्या आणि नवीन शासन निर्णय किंवा आदेश जे येत असतात त्यांच्याबद्दलचे सर्व आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की काही दिवसा अगोदरच जे आयटक संघटन असते, देशातील विविध संघटना आहेत, त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते दिल्लीमध्ये राहुल गांधी यांना भेट दिली आणि तिथं त्यांचे जे मागण्या आहेत, त्यांचे जे समस्या आहेत ते त्यांच्या कानावर टाकण्यात आले आहेत. त्यामध्ये प्रमुख मागण्या होत्या त्या ग्रॅज्युटीबद्दलच्या होत्या, त्याचबरोबर वेतनाबद्दलच्या होत्या, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने दर्जा त्यांना देण्यात यावा, अशा प्रकारच्या त्यांच्या विविध मागण्या होत्या आणि हे सर्व त्यांनी राहुल गांधींच्या समोर ठेवलेले आहेत आणि त्यावरून त्यांनी आता सरकारला याबद्दल काहीतरी उपाययोजना करण्यास सांगाव्या किंवा काही उपाययोजना कराव्यात, अशा प्रकारची आशा जे संघटक आयटकचे संघटक आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांनी तिथं व्यक्त केली. आता बघा की राहुल गांधींना हे जे कार्यकर्ते भेटलेले आहेत, ते अध्यक्ष भेटलेले आहेत आणि त्यांनी आपल्या समस्यासुद्धा सांगितल्या. सर्व अंगणवाडी केंद्रांच्या किंवा अंगणवाडी ताईंच्या पोषण ट्रॅकरमधले जे काही गडबडी किंवा चुका असतील किंवा समस्या असतील याबद्दलसुद्धा त्यांनी तिथं मांडणी केलेली आहे आणि त्यांच्याकडून आता या समस्येचं समाधान त्यांनी करावं असं त्यांना एक आशा अपेक्षा वाटत आहे. कारण की आता सरकार जर ऐकत नसेल तर मग विरोधी पक्ष यांच्यासोबतच त्यांच्याकडूनच या मागण्या पूर्ण करून घ्याव्या लागतील, कारण की विरोधी पक्षांचा सुद्धा खूप मोठा दबाव सरकारवर असतो. तर अशीच आशा आता इथं जे आयटक संघटक आहेत त्यांच्या अध्यक्ष आहेत त्यांना वाटत आहे. तर आता बघा की 2 लाख रुपयाचं नेमकं काय माहिती आहे किंवा मग सेवानिवृत्ती अंगणवाडी ते यांची जी सेवानिवृत्ती आहे त्यामध्ये 2 लाख रुपयाचं काय आहे, तर याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला माहीतच असेल की देशात प्रत्येक ठिकाणी ठिकठिकाणी किंवा अलग अलग तारखेला जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचे धरणे आंदोलनं होत असतात त्यांच्या विविध मागण्यांसाठी. त्याच प्रकारचं आता धरणे आंदोलन कालच आता नांदेडमध्ये झालेलं आहे. आता तिथंसुद्धा त्यांनी त्यांच्या मागण्या मागितलेल्या आहे की आम्हाला मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे, आम्हाला सरकारी नोकरी पाहिजे पक्की, आमचं जे जीवनस्तर आहे तो उंचावला गेला पाहिजे. 13,000 रुपये महिन्यामध्ये काय होत आहे, जीवनयापन होत नाही आहे, तर दुसरे खर्च कसे काय करायचे, मुलांचे शिक्षण आहे, इतरही बाबी आहेत. तरी अशा प्रकारचे त्यांचे ते धरणे आंदोलन होते आणि त्यामध्ये त्यांच्या विविध मागण्या त्यांनी ठेवलेल्या होत्या. ग्रॅज्युटीचा सुद्धा मुद्दा त्यामध्ये त्यांनी ठेवलेला होता, कारण की ग्रॅज्युटी अजूनही लागू झालेली नाही आहे आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये.
परंतु गुजरातमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, लागू आहे. तर अशा प्रकारच्या विविध मागण्या त्यांच्या त्यामध्ये त्यांनी केलेल्या होत्या. आणि शासनाचे 2 GR असे आलेले आहेत की त्यामध्ये ग्रॅज्युएटीचा उल्लेखसुद्धा करण्यात आलेला आहे. आता बघा, एक GR असा होता की कोविड-19मध्ये ज्या सेविका आपली सेवा देत होत्या, ज्या मदतनीसताई, अंगणवाडी सेविकाताई आपल्या सेवा त्यांनी तिथं दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्या मरण पावल्या किंवा मृत्यू पावल्या, तर अशा सेविकाताईंना, मदतनीसताईंना एक मुश्त किस्त ज्याला म्हणतात की 50 लाख रुपये प्रत्येकीला मिळालेले आहेत. त्याचा GR आलेला आहे. तो GR आपल्या व्हिडिओवर मी टाकलेला आहे, आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, सॉरी. तर तो तुम्ही जर बघितला नसेल तर जाऊन बघा. तर आता बघा, 50 लाख रुपये प्रत्येक जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना जे मृत्यू पावले आहेत त्यांना मिळालेले आहेत. तर ही एकमुश्त किस्त म्हणजे काय की एक प्रकारची ग्रॅज्युटी किंवा मग त्यांचा हक्क त्यांना मिळालेला आहे सरकारकडून. आणि दुसरा एक GR आलेला होता की ज्यामध्ये 2022पासून आत्ता जे तो जोपर्यंत ग्रॅज्युएटीचा निर्णय लागत नाही आहे, ग्रॅज्युएटी पक्की होत नाही आहे, तोपर्यंत त्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनासुद्धा आता जे मदत सरकारकडून मिळालेली आहे, जे रिटायर होतील, ज्या कामावून काढण्यात येतील किंवा मग ज्यांचा मृत्यू होणार, तर अशांनासुद्धा आता काही जे रक्कम आहे, जो निधी आहे तो सरकारकडून आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. म्हणजे आता सरकारलासुद्धा माहीत आहे की यांनासुद्धा ग्रॅज्युएटी आता लागू करावी लागणारच आहे. परंतु आता अशातच काय आहे की जे अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई, सेविकाताई यांच्यासाठी जे सेवानिवृत्तीचे 2 लाख रुपये पक्के आणि 1 लाख रुपये पक्के अशा प्रकारची जी माहिती समोर येत आहे त्याबद्दलची मी आता तुम्हाला सांगून देतो. तर ही खबर आहे तेलंगणा राज्यातली. तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसची सरकार आहे आणि तिथच्या सरकारने आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी मदत करायला सुरुवात केली आहे. पण महाराष्ट्रातच हे लवकर होत नाही याचं मोठं खूप दुःख होत आहे. तर तेलंगणामध्ये काय आहे ही योजना? योजना म्हणजे एक प्रकारचं त्यांनी पक्काच केलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई या सेवानिवृत्ती झाल्यावर त्यांना 2 लाख रुपये जीवनयापन करण्यासाठी फिक्स देण्यात येणार आहे सरकारकडून, काँग्रेस सरकारकडून. आणि जे मदतनीस ताई आहे त्यांना 1 लाख रुपये त्यांच्याकडून मिळणार आहेत जीवनयापन करण्यासाठी सेवानिवृत्त झाल्यानंतर. म्हणजे तुम्ही रिटायर्ड झाल्या त्याच्यानंतर तुम्हाला आता सेविकाताईंना 2 लाख रुपये आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांना 1 लाख रुपये मिळणार आहेत त्यांचं जीवनयापन करण्यासाठी. कारण की तिथंसुद्धा ग्रॅज्युएटीची व्यवस्था अजूनही झालेली नाही आहे. तर तोपर्यंत जोपर्यंत ग्रॅज्युएटी चालू होत नाही तोपर्यंत हे जे मानधन आहे, हे जे एकमुश्त किस्त आहे त्यांना तिथं देण्यात सुरुवात केलेली आहे सरकारने आणि ही खूप खूप मोठी बाब आहे. तर आपल्याला माहीत आहे रिटायरमेंटनंतर 1 लाख आणि 2 लाख रुपये काहीही नाही आहे ते मग त्याप्रमाणे, परंतु काही ना काही मदत तर त्यामध्ये होणारच आहे. तसंच महाराष्ट्र सरकारसुद्धा तुम्हाला काही ना काही मदत दिलं आहे. एक नवीन GR त्यांनी आणलेला आहे, त्यामध्ये त्यांनी निधीसुद्धा जे परंतु जे 2022पासून लागलेले आहेत त्यांनाच याचा फायदा मिळणार आहे असं त्या GRमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आणि तो निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे आणि लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर कामावून काढण्यात आले असाल किंवा मग रिटायर्ड झाले असाल किंवा मग मृत्यू मरण पावले असाल तर अशा प्रकारातल्या जे अंगणवाडी सेविका मदतनीस आहे यांना आता याचा फायदा होणार आहे. परंतु जे ग्रॅज्युटी आहे, ग्रॅज्युटी तर त्याच्यासाठी थोडं थांबावं लागणार आहे, कारण की सरकार अजूनही त्यावर काही फैसला किंवा त्यांचा जो सुनवाई आहे ते करत नाही आहे आणि तुम्हाला वेळोवेळी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला दाखवून द्यावं लागत आहे. तर हे जोपर्यंत निपटत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावं लागणार आहे. आता सरकारसुद्धा यावर काय निर्णय घेते यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की आता तुम्ही बघू शकता गुजरातमध्ये आणि कर्नाटकमध्ये आता ग्रॅज्युटी लागू झालेली आहे, परंतु आता महाराष्ट्रामध्ये हे केव्हा लागू होणार आता याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू करावंच लागणार आहे, कारण की त्यांना माहिती आहे सरकारी सेवेतसुद्धा त्यांना सामावून घ्यावं लागणार आहे, कारण की ह्या ज्या अंगणवाडी वर्कर्स आहेत ह्या खूप सरकारच्या जे वेगवेगळ्या योजना येतात त्यामध्ये त्यांचे साथ देतात आणि सरकार सर्वांत पहिले आता अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांनाच कुठलीही नवीन योजना महिलांसाठीची असो बालकांसाठीची असो आणली की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईच त्यांना दिसत असते. तर यांचे फायदा किंवा मग यांच्याकडून शासनालासुद्धा खूप मोठा लाभ आहे. त्यांचे विविध कामं जे आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई ह्या करत असतात, त्यामुळे त्यांना आता शासकीय सेवेत सामावून घेण्याचं कामसुद्धा त्यांना करावंच लागणार आहे, कारण की आता मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा असा आदेश दिलेला आहे की लवकरात लवकर शासकीय सेवेत त्यांना सामावून घेण्यात यावे. तर खूप मोठा निर्णय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.